नमस्कार सर्वांना, मी वैशाली. आज आपण कुठली रेसिपी नाही बघणार आहोत. आज आपण मी दाखवणार आहे तुम्हाला की माझ्याकडे ही जी गिरणी आहे ती मी कशी यूज करते. अशा गिरणी आहेत भरपूर सगळ्यांच्याकडं, वेगवेगळ्या पद्धतीत. ही अशी आहे, एक या पद्धतीमध्ये असते, कुठली एक स्टीलची बॉडी असते त्या टाईपमध्ये एक असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गिरणी असतात. पण माझ्याकडे ही गिरणी आहे, ही ही मी यूज करते आणि त्याच्यामध्ये मी काय काय दळते हे तुम्हाला मी एक दाखवण्याचा प्रयत्न करते. ही जी माझी गिरण आहे ना, घरगुती गिरण, ती मी ह्या या अशा स्पेसमध्ये ठेवलेली आहे. हा जो स्पेस असा रिकामा आहे त्या स्पेसमध्ये ही मी गिरण माझी ठेवलेली आहे. आता ही गिरण याला जागा जास्त नाही लागत आहे, एक छोटासाच कोपरा आहे, त्या कोपऱ्यामध्ये ही ॲडजस्ट झालेली आहे. आपल्याला या गिरणीमध्ये दळता येतं. याच्यामध्ये नाचणी आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, गहू आहे आणि तांदूळ आहे. याच्या आणि याच्यामध्ये मकासुद्धा होतो. मका, सांडग्याचं पीठ आपल्या चॅनलवर आहे, सांडग्याचं पीठ मी केलेलं, किंवा थालपीठाची भाजणीचं थालपीठाची भाजणी करून मी ते सगळं दळलेलं आहे, ते पण ह्याच गिरणीमध्ये मी केलेलं आहे. मकासुद्धा होतो, पण काय होतं माहिती का, मका हा जरा जाडसर आहे, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो आणि वेळ म्हणण्यापेक्षा याच्या ज्या ह्या प्लेट्स आहेत त्या तुटण्याची शक्यता असते. म्हणून मी मका जास्त म्हणजे जास्त म्हणजे मी दळतच नाही याच्यामध्ये. मी बाहेरची ज्या मोठ्या गिरणी असतात ना त्याच्यामधून मग एक दोन किलो लागेल तसा मी मका दळून आणते. हे असे असते. हा डब्बा एक असतो, त्याच्यामध्ये ही एक रिंग असते आणि ही एक अशी लावण्यासाठी एक पिशवी असते. हे मी तुम्हाला लावून दाखवते. हे असं इथं हे आपली ज्या चाळणी असतात आपल्याला गव्हाला कुठली, ज्वारीला कुठली, किंवा हे मोड असतात इथं, आणि बाजरीला कुठला मोड, गव्हाला कुठला मोड, हे सगळं असतं. हे इथं असं मोड असतं. हे हे बाजरी लिहिलेलं आहे, हे गव्हासाठी कुठली मोड. आता ही रिंग आणि ही पिशवी, ही पिशवी कशासाठी की जे धान्य आहे ते बरोबर ह्या डब्यात पडणार त्यासाठी असते. आता दोन्ही बाजूला ना हे असे इलास्टिक आहेत, हे आपण लावूया. ह्या रिंगला पहिल्यांदा हे इलास्टिक असं लावून घेऊ. हे असं हे असं हे बघा, हे अशी बसवायची रिंगमध्ये. ही पिशवी आहे ना, हे अशी व्यवस्थित बसवायची. आता हे आपण रिंग लावली इथं, रिंगला हे कापड लावलं पिशवी, आणि आता हे हे असं वरती घेऊन ना हे रिंग या डब्याला हे लॉक आहेत सगळे, हे असे फक्त लॉक करायचे.
याचा हा डब्बा पूर्णपणे लॉक झाला. आणि हे जे पिशवीचं हे तोंड आहे ते इथं हे असतं, इथं जॉईन करायचं, म्हणजे पीठ यातून जरी पडलं ना तर डायरेक्ट या पिशवीतून ह्या डब्यात पडतं. म्हणून हे फक्त इलॅस्टिक पूर्ण त्यांनी सोय करून दिलेली आहे याच्यामध्ये. हे बघा, आता ह्याच्यातून पीठ याच्यातून पडणार आहे. इथं इथं प्लेट ठेवायची आपल्याला गव्हाची, ज्वारीची कुठली पाहिजे, आणि प्लेट इथे लावली की मग याच्यातून असं पीठ पडतं. तर मग हे काय करायचं, हे मी असं दिलेलं आहे. फक्त इलॅस्टिक आहे ना, या जे रेक्टँगल असं आहे त्याला ते बसवून टाकायचं. आता आपण पहिल्यांदा दळणार आहोत बाजरी. आपण बाजरीची प्लेट लावूया आपण याच्यामध्ये. नंबर वनला बाजरा, चावल, ज्वारी आणि असं इत्यादी वगैरे असं काहीतरी. आणि मोड दोनला गहू, चना दाल, मकाई इत्यादी हे सगळं याच्यामध्ये आहे. आणि इथं ह्या ज्या जाळी आहेत ना आपल्या धान्याच्या, ह्या सगळ्या ह्या अशा प्रकारच्या आहेत. एक ते सात पर्यंतच्या ह्या जाळी आहेत. हे बघा, ह्या सात. आणि आपल्याला आता बाजरी दळायची आहे ना, त्यासाठी आपल्याला ही एक नंबरची जाळी पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का, याच्यामध्ये सगळे नंबर लिहिलेले आहेत. एक नंबर जाळीला कुठले आपण गहू, ज्वारी, म्हणजे एक नंबर जाळीमध्ये आपण काय काय दळू शकतो याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. दोन नंबरमध्ये ते लिहिलेलं आहे. जाळी नंबर तीनमध्ये सगळं सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित असं लिहिलेलं आहे. आपल्याला काही विचारायची गरज नाही किंवा काही नाही. त्यासाठी खूप छान मला ही गिरण मिळालेली आहे. याचा फायदा एवढा आहे ना की याचा पीठ पण अजिबात बाहेर उडत नाही, काही नाही. फुल्ली ॲटोमॅटिक आहे ही गिरण. याच्यामध्ये मी काय करते, याच्यामध्ये हा ब्रश ठेवते क्लिनिंगसाठी. आता आपण समजा पीठ दळलं तर मग ते जे राहिलेलं पीठ असतं ना ते याच्याने असं काढू शकतो आपण. आणि हा साफसफाई करण्यासाठी हा एक छोटासा टॉवेल ठेवलेला आहे आणि हा ब्रश. आता ह्या जाळ्यांमध्ये आपल्याला आपल्याला बाजरी दळायची आहे म्हटल्यावर आपल्याला ही एक नंबरची जाळी हवी आहे. दरवाजा आपण लॉक करूया. आता हा एक पॉईंट आम्ही करून घेतलेला आहे स्पेशली गिरणीसाठी, कारण ही अशी पिन मोठी असते याची, असा वेगळा करून घेतलेला आहे. बाजरी दळायची त्याच्यामध्ये, ही बाजरी आपण दळणार आहोत. मग काय करायचं, हे बटन ऑन केलं ना की एक रिंग आपल्याला ऐकायला येते. रिंग ऐकायला आल्यावर ही आपण बाजरी याच्यामध्ये टाकणार आहोत.
आपल्याला ऐकायला आलेले आहे. आता बटन आपण फक्त बंद करायचं. आता आपण बाजरी दळलेली आहे. तर आता हे बाकीचे मी दळून घेते, गहू, तांदूळ, नाचणी, ज्वारी, आणि नंतर मग तुम्हाला भेटते मी. याप्रमाणे मी हे सर्व गहू, ज्वारी म्हणा हे सगळं फक्त आठवडाभराचं करून ठेवते, म्हणजे आपल्याला फ्रेश ताजं पीठ प्रत्येक वेळेस खायला मिळेल. आणि बाजरीचं मी जास्त करून ठेवत नाही, कारण ते जास्त झालं की मग ते जास्त दिवसात झालं की मग ते कडवट होतं ना. म्हणून ते बाजरीचे जास्त आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.